LOKSamrat maharashtra न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. कोयनानगर बसस्थानकामधील खड्ड्यांची बातमी दाखवताच अधिकारी वर्ग खडबडून जागे झाले आणि लोकसम्राट महाराष्ट्र न्यूजच्या बातमीची घेतली दखल. कोयनानगर बसस्थानकामधील खड्डे बुजवण्याचे काम चालू आहे. कायमस्वरूपी बसस्थानक चांगले केव्हा होणार ही नागरिकांची प्रतीक्षा आहे. लोकसम्राट महाराष्ट्र न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट अवघ्या 24 तासात पाहायला मिळाला. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा लोकसम्राट महाराष्ट्र न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.